बाबतीत बोलायचा तुम्हाला काय अधिकार आहे? एक तर मला एक सगळ्याला सांगायचं, सभी मेरे भाइयों को कहना है, सभी मेरे बहनों को कहना है, मेरे सभी माझ्या भावाला सांगायचं आहे, माझ्या बहीण माता भगिनीला सांगायचं. अहो, हे माणूस या ठिकाणी एखाद्याच्या कुटुंबावर, एखाद्याच्या तब्येतीवर जर बोलत असेल तर मला एक म्हणायचं आहे की हे माणूस कोण्या पातळीचा आहे याचा विचार तुम्हाला करायला लागणार आहे. आज आम्हाला बोलला, उद्या तुम्हाला बोलेल. हे या वृत्तीचा माणूस, ज्या माणसाला आज काय बोलावलं याचं भान नाही. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, आमच्या वडिलांनी आम्हाला असं संस्कृती आमच्यावर केली नाही. आम्हाला या ठिकाणी चांगल्या संस्कृतीमध्ये वाढलेले आम्ही लोक. म्हणून आम्हाला एकच विनंती करायची सगळ्याला, आज या ठिकाणी जो उमेदवार आहे विरोधातला, त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये खासदार साहेबांना सांगितलं, खासदार साहेबासोबतच होता तो. पहिला आमदार असताना यांचा सगळा त्यांनी कारभार केला आणि शेवटी खासदार साहेब, आमदार साहेब असताना, आमदार असताना त्यावेळेस त्यांना धोका देऊन त्यांनी त्यांच्या विरोधात हे केलं. आता दुसरं उदाहरण हेमंत पाटील. हेमंत पाटील खासदार झाले. खासदार झाल्यानंतर जेव्हा लोकसभेच्या उमेदवारीच्या वेळेस वेळ आली, जेव्हा याला विचारलं, आता एक मला सांगा, एखाद्या माणसाने जर आपल्यावर उपकार केले तर त्याची कुठेतरी परतफेड करायला पाहिजे. तर त्या हेमंत पाटलाला त्या ठिकाणी हेमंत पाटलाच्या विरोधात याला तिकीट उमेदवारीसाठी याला म्हणल्यानंतर चटकन उभा राहिला, तयारच झाला. अरे त्या हेमंत पाटलांनी, ज्या हेमंत पाटलामुळे याची ओळख झाली, ज्या हेमंत पाटलामुळे याची या ठिकाणी जे काही यांनी या 2.5 वर्षामध्ये आता जसं सांगितलं की खूप काही जमवलं, हे जे केलं त्या त्या माणसाचं हे झालं नाही, ज्याने उपकार केला त्याचं झालं नाही, तर तुमचं आमचं हे केव्हा होणार आहे मित्र? म्हणून तुम्हाला सांगतो, आमच्या लकडोबाच्या शमशानभूमीचे आलेले पैसे या माणसाने दुसरीकडे घेऊन गेला. म्हणून आपल्याला एवढं सांगतो या ठिकाणी, नुसतं या ठिकाणी घोषणा, काहीच केलं नाही, बॅनरबाजी. मी हे सुद्धा मान्य करतो, काही कामं त्या ठिकाणी सत्तेत असते होते त्यावेळेस हेमंत पाटलांनी केली असते, मी नाकारत नाही. पण हेमंत पाटलांनी केलेल्या कामाचा उल्लेख त्यांचा कुठंच त्या ठिकाणी गावाबाबा नाही, यांना आपलं मीच केलं म्हणून केलं आणि त्या ठिकाणी त्याच्या सुद्धा त्या ठिकाणी मनगटावर त्या ठिकाणी म्हणजे आज हे करून त्याला सुद्धा धोका देण्याचं काम केलं. म्हणून आपल्याला एवढीच विनंती करतो, एवढीच विनंती करतो. हे तिकडे इकडे येऊन सांगते, निवघा सर्कलची परिस्थिती तुम्हाला सांगतो मी. त्याला निवघा सर्कल मध्ये त्याची लीड नाही, त्याच्यापेक्षा लीड त्या ठिकाणी नाही आणून दाखवली तर माधवराव पाटील मला म्हणू नका. आज निवघा सर्कल मध्ये कोणा तुम्ही जनतेला त्या ठिकाणच्या कार्यकर्त्याला विचारा, निवघा सर्कल मध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लीड मिळणार आहे. पण हिमायतनगर मध्ये जास्तीत जास्त मतदान आपण आशीर्वाद द्यावा विनंती करतो. परत एकदा थांबतो. जय हिंद, जय.